Jamner येथील तहसील कार्यालयात सोमवारी पंधरा सप्टेंबर रोजी लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी आपल्या समस्या व तक्रारी पुराव्यासह तहसील कार्यालयात सकाळी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याचे आवाहन तहसीलदार नानासाहेब आगडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. तक्रार कशी असावी, कशा संदर्भात असावी याबाबत आगडे यांनी सांगितले की महसूल संबंधीची प्रलंबित प्रकरणे, नागरी व ग्रामीण विकासाशी संबंधित समस्या, विविध प्रमाणपत्रे व दाखले याबाबत येणाऱ्या अडचणी, कृषी सिंचन व वीज पुरवठ्याबाबतच्या समस्या यावेळी ऐकून घेण्यात येतील. प्रत्येक तक्रारीवर सक्षम अधिकाऱ्यांकडून या बैठकीत सुनावणी होऊन तत्काळ कार्यवाही केली जाणार असल्याचे तहसील कार्यालयामार्फत सांगण्यात आले. आपल्या समस्या तक्रारी ऐकण्यासाठी तहसीलदार, नायब तहसीलदार, सर्व मंडल अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी व विविध शासकीय कार्यालयांचे प्रमुख यावेळी उपस्थित राहणार आहेत. नागरिकांना शासकीय कार्यालयात गेल्यावर तत्काळ समाधान होत नाही, त्यांचे कामे होत नाही. महसूलशी संबंधित कामे असो, पंचायत समितीशी संबंधित कामे असो किंवा इतर शासकीय कार्यालयाशी संबंधित कामे असो, ती महिनोमहिनी प्रलंबित राहतात असा आजपर्यंतचा अनुभव आहे. हा अनुभव लक्षात घेता प्रशासनाने प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुका स्तरावर लोकशाही दिन आयोजित करण्याचे जाहीर केले आहे. यानुसार जामनेर येथे पंधरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या लोकशाही दिनात सर्वांनी उपस्थित राहावे असे कळविण्यात आले आहे.